गणपती बाप्पा मोरया. आपल्याकडे गणेशोत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला गणेशाचं घराघरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये आगमन होतं. हा दिवस म्हणजे गणेश चतुर्थी. मात्र याच दिवशी गणपती का स्थापन करतात याबद्दल आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. माता पार्वतीनं मळापासून एका बालकाची निर्मिती केली. त्या जेव्हा स्नान करत होत्या त्यावेळी त्यांनी त्या बालकाला द्वारापाशी रक्षक म्हणून उभं केलं. जोवर आपलं स्नान पूर्ण होत नाही तोवर कोणालाही आत येऊ द्यायचं नाही अशी आज्ञा त्यांनी केली. काही वेळाने तिथे भगवान शंकर आले आणि त्यांनी आत जायचा प्रयत्न केला. तेव्हा त्या बालकाने महादेवांना अडवलं. भगवान शंकरांनी माता पार्वतीचा पती असल्याचं सांगितल्यावरही त्या बालकाने त्यांना आत प्रवेश करू दिला नाही, कारण मातेची तशी आज्ञा होती. वेगवेगळ्या पद्धतीने समजावूनही जेव्हा बालक आपल्या मतावर ठाम राहिला तेव्हा महादेव प्रचंड क्रोधित झाले आणि त्यांनी तात्काळ त्या बालकाचं शिर धडावेगळं केलं. ज्यावेळी हे माता पार्वतीने पाहिलं तेव्हा त्या भयंकर क्रुद्ध झाल्या आणि त्यांच्या क्रोधामुळे सारं विश्व हादरलं. अगदी प्रलय येण्याची भीती निर्माण झाली आणि सगळ्या देवी देवता भयभीत झाल्या. जोवर यांना आपला बालक पुन्हा मिळत नाही तोवर त्या शांत होणार नाहीत हे सगळ्यांच्या लक्षात आलं. तेव्हा भगवान शंकरांच्या सांगण्यावरून भगवान विष्णू यांनी उत्तर दिशेला प्रयाण केलं. त्यावेळी त्यांनी सर्वप्रथम दिसलेल्या जीवाचं शिर कापून आणलं. तो जीव म्हणजेच हत्ती. मुखाविना मृत बालकाच्या धडावर त्या हत्तीचं शिर पुनर्स्थापित केलं गेलं आणि तो बालक पुन्हा जिवंत झाला. तो बालक म्हणजेच गजमुख गणपती आहे हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. आपल्या लेकराला पुनर्जीवित झाल्याचं पाहून पार्वती मातेनं त्याला आपल्या उराशी लावलं. खरं तर गणपतीचं मुख असलेलं ते बालक तसं विचित्र दिसत होतं, परंतु प्रत्येक आईसाठी आपलं बाळ सुंदरच असतं. त्यावेळी पार्वती माता गणेशाला म्हणाले की तुझं दिसणं कसंही असलं तरी मला ज्याप्रमाणे ते अतिशय मोहक सुंदर भासतंय अगदी तसंच सामान्य जनांनाही वाटेल. असं म्हणतात की ज्या दिवशी गणपतीच्या शरीरावर हत्तीचं मुख स्थापित होऊन तो पुन्हा जिवंत झाला तो भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थी होती आणि म्हणूनच हा दिवस गणेश चतुर्थी म्हणून साजरा केला जातो. आपल्या मातेप्रती असलेल्या समर्पण वृत्तीसाठी आणि केलेल्या त्यागासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी अग्रपूजेचा मान गणपतीला दिला. तेव्हापासून सर्व देवतांच्याही आधी भगवान गणेशाची पूजा होते. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपण कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं जरूर लिहा.